नमस्कार, न्यूज स्टेट मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज अर्थसंकल्पाचं बजेट सुरू आहे आणि त्या बजेटवर काय अपेक्षा आहे आणि काय काय व्हायला पाहिजे याकरता आपण मान्यवर आहेत त्यांच्याशी, काही पत्रकार पण आहेत, ज्येष्ठ पत्रकार पण आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. आज बजेट
आता बजेट म्हटल्यावर फार पूर्वी उत्सुकता राहायची, पण आता हल्ली बजेटची तेवढी उत्सुकता राहिलेली नाहीये, कारण दर वेळेस नवीन नवीन प्रस्ताव बजेट असो नसो येत असतात. उदाहरण द्यायचं म्हणजे काल वडवांचं जे बंदराचं डिक्लेअर केलेलं असतं 76,000 कोटीचं महाराष्ट्रामध्ये, तो बजेटमध्ये नव्हता, त्याच्या अगोदरच डिक्लेअर झालेला आहे. आणि आता रेल्वेच्या बजेटमध्ये उत्सुकता पूर्वी असायची, ती आता राहिली नाहीये. तथापि प्रत्येक क्षेत्रामध्ये असं लोकांना वाटतं की आम्हाला याच्यामध्ये रिलीफ मिळालं पाहिजे आणि कुठेतरी भरीव त्याच्यामध्ये तरतूद केली गेली पाहिजे. प्रयत्न चालू आहेत, आताही बजेट चालू आहे, त्याच्यामध्ये काही लेबरच्या लॉजमध्ये वगैरे काही काही केलेलं आहे. MSME ला मोठ्या प्रमाणात बेनिफिट द्यायची घोषणा होत आहे, पण प्रत्यक्षात आजपर्यंत काय घडलं, ज्या जाहिरात झाल्या त्यातलं कुठेतरी त्याचं व्हाईट पेपर आलं पाहिजे किंवा त्यातलं किती पूर्तता झाली हे जर आलं तर लोकांना कळतं की नेमकं बजेटचा अर्थ काय होतो. अदरवाईज फक्त अपेक्षा व्यक्त करायचा, विरोधी पक्ष सांगेल की याच्यामध्ये काहीच नवीन नाहीये, गरिबांचं अजून नुकसान करणारं बजेट आहे, आणि सत्ताधारी पक्ष सांगतील की हा विकासलक्षी बजेट आहे, आजपर्यंत असा बजेट आला नव्हता. सामान्य माणसाला यातली फार उत्सुकता राहिली नाही असं मला तरी वाटतं.
माझ्यासोबत अजूनही पत्रकार आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. खूप बजेटमध्ये काय काय अपेक्षित आहे लोकांना, काय व्हायला पाहिजे?
आताच ज्येष्ठ पत्रकार यांनी म्हटल्याप्रमाणे की आता लोकांना फारच उत्सुकता यामध्ये राहिलेली नाही, कारण बजेट नेमकं काय असतो आणि बजेटचं आउटपुट नेमकं शेवटच्या व्यक्तीपर्यंत काय कशा पद्धतीने पोहोचतं याचं विश्लेषण आपल्याकडे शक्यतो होत नाही. परंतु आता केंद्राच्या निवडणुका होऊन गेल्या, त्यामुळं असं फार काही केंद्राकडून काही अपेक्षा तर उरलेल्या नाहीत. परंतु राज्याच्या निवडणुका तोंडावर आल्या असल्यामुळे राज्याचा जीएसटीचा परतावा असेल, बेरोजगारीबद्दलचा असेल, शेतकऱ्यांच्या सिंचनाबद्दल असेल, शेतीबद्दल असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का, याबद्दलच्या सगळ्या काही ज्या गोष्टी आहेत त्या आज कशा पद्धतीनं मांडल्या जातील अर्थसंकल्पामध्ये आणि महाराष्ट्राला याचा नेमका फायदा काय होईल, तर एवढंच एक बघण्याची उत्सुकता उरलेली आहे.
माझ्यासोबत अजूनही त्यांच्याशी जाणून घेऊया. मुळात
आज तर विषय आहे हा रेल्वेचा अर्थसंकल्प आहे. मूळ मुख्य अर्थसंकल्पात रेल्वेचा पण अर्थसंकल्प आहे.
सर्वसामान्यांशी निगडीत जलवाहिनी, ज्याला म्हणतो जीवनवाहिनी आहे रेल्वे, कारण गरीब लोक बऱ्याच या रेल्वेनं प्रवास करतात, त्यांच्याही अपेक्षा आहे तिकीट दर कमी व्हावा अशी अपेक्षा आहे, बरोबरच रेल्वेचा महसूल वाढावा अशी पण अपेक्षा आहे. आणि यावेळेसचा जे अर्थसंकल्प सादर, रेल्वेचा अर्थसंकल्प सादर होणार आहे, कारण आता 13 लाख रेल्वेचे कर्मचारी आहेत, त्यांना आता नवीन पेन्शन योजना लागू झाली, ती पेन्शन योजनेवर रेल्वे कर्मचारी नाराज आहेत. जुनीच पेन्शन योजना रेल्वे कर्मचाऱ्यांना लागू करावी अशी त्यांची मागणी आहे. कदाचित या अर्थसंकल्पामध्ये ते मागणी मान्य करतील. सोबतच रेल्वेच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, रेल्वेमधील अंतर्गत सुविधा ज्या आहेत, विशेषतः आपण तिकीट काढल्यानंतरचा जे फूड विषय आहे, अन्न शुद्ध आणि सात्विक अन्न मिळत नाही अशी बऱ्याच ग्राहकांची तक्रार आहे. त्याच्यावर काहीतरी याच्यामध्ये मंत्री, रेल्वे मंत्री काहीतरी डिसिजन घेतील. सोबतच अत्यंत महत्वाचा जे आपण अलीकडल्या 5-10 वर्षामध्ये रेल्वेचं अपघाताचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, रेल्वे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. त्यासाठी रेल्वेनं सुरक्षा कवच म्हणून एक नवीन योजना सुरू केली आहे कनेक्टिव्हिटीसाठी, विशेषतः सिग्नल आणि अपघात टाळण्यासाठी कवच नावाची एक योजना रेल्वेनं सुरू केलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की 67,000 लोहमार्ग असलेल्या भारतामध्ये केवळ 1400 किलोमीटर पर्यंतच रेल्वेची सुरक्षा कवच योजना लागू झालेली आहे. ती योजना पूर्ण रेल्वेच्या 67,000 किलोमीटर पर्यंत जावी अशी अपेक्षा आहे. त्याच्यासाठी काही विशेष बजेटमध्ये तरतूद केल्या असेल, करावी अशी अपेक्षा आहे. सोबतच वंदे भारत आणि मेट्रो रेल्वेचं जे जाळं आहे, नेटवर्क आहे, ते जे रेल्वे भारत, वंदे भारत आणि मेट्रो ट्रेनचं कॉरिडॉर करावं आणि जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी कशी वाढतील हाही एक प्रश्न आहे. दुसरा गोष्ट, मराठवाड्यातील रेल्वेचे अनेक प्रश्न पेंडिंग आहेत, विशेषतः मध्य रेल्वेला जोडावी ही आपली मराठवाड्यावासियांची खूप जुनी मागणी आहे. पण दुर्दैव असं आहे की अनेक लढे लढले याच्यासाठी स्वर्गीय सुधाकरराव डोईफोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठं आंदोलन उभं राहिलं. अनेक राजकीय पुढाऱ्यांनी याच्यात प्रत्यक्ष लोकप्रतिनिधींनी मराठवाड्यातल्या याच्यात सहभाग घेतला. परंतु दुर्दैव असं मराठवाड्याचं की कधी आपण मध्य रेल्वेला जोडलोच नाही. अजूनही आपण दक्षिण मध्य रेल्वेत आहोत. दक्षिण मध्य रेल्वेची, दक्षिणात्यांची जी रेल्वेमधली जी मोनोपली आहे ती कुठंतरी सडीस आहे की अजून त्यांना आपण त्यामुळे दुर्लक्ष होतं मध्य रेल्वेकडे आणि विशेषतः नांदेड विभागाकडे. नांदेड विभागातल्या स्वच्छतेचाही विषय आहे. मध्यंतरी गेल्या वर्षी आपल्याला 2-3 वर्षापूर्वी स्वच्छतेचा रेल्वे नांदेडचं सुंदर शहर आणि स्वच्छ रेल्वे स्थानक म्हणून DRM ला आपल्या म्हणजे नांदेड उपविभागाला आपल्याला पारितोषिक मिळालं होतं. पण आज जी परिस्थिती पाहिली तर रेल्वेची अत्यंत दयनीय अवस्था आहे. मला वाटतं रेल्वे मंत्र्यांनी येत्या बजेटमध्ये नांदेडच्या आणि विशेषतः नांदेड विभाग आणि दक्षिण मध्य रेल्वेसाठी विशेष तरतूद करावी. नवीन रेल्वेची जी मागणी आहे ती पण करावी. आणि आपला जो प्रलंबित विषय अत्यंत म्हणजे मला वाटतं 4-5 दशकं झाले का हो शाह साहेब की आपली जी बिदर देगलूर मार्ग रेल्वेची मागणी आहे सगळं सरकार, केंद्र आणि राज्य सरकार भाजपच्या विचाराचं आहे, किमान त्यांनी तरी ती मागणी पूर्ण करावी. सोबत वर्धा यवतमाळ मार्गाची एक मागणी होती, ती पण आहे. आणि आता नवीन जे रेल्वे लोहमार्गाला मान्यता मिळाली ती लोहा नांदेड, त्याची मागणी करावी अशी मला वाटतं. एवढ्या अपेक्षा आहे.
लोकांची अपेक्षा आहे की नवीन रेल्वे मार्ग ही लवकरात लवकर आता एक माझ्या अजूनही शहा साहेब आहेत, त्यांच्याशी
एक बजेट चालू आहे, पण असं म्हणतात की रेल्वे आपला बजेटचा बॅरोमीटर आहे तो इमिजिएट त्याचा प्रतिसाद मिळतात आपल्याला शेअर बाजारमध्ये. पण आज शेअर बाजार 600-650 पॉईंट सध्या तरी खाली चालला आहे. म्हणजे ज्या अपेक्षा होत्या ज्या आर्थिक इकॉनॉमिक रिफॉर्मच्या, त्या बहुतेक पूर्ण होत नसतील असं मला वाटतं. कारण प्रत्यक्ष बजेट आपण पाहत नाहीये, पण जे याच्या अगोदर पाहिलं नंतर आज आता शेअर मार्केटचं जे आहे ते कोसळलेलं आहे. त्यामुळे जी अपेक्षा होती की ते वाढेल हे दिसत नाहीये. म्हणून रिफॉर्मसाठी सुद्धा जी अपेक्षा होती ती मोठ्या प्रमाणात पूर्ण होत नाही. अजून थोडा वेळ लागेल प्रत्यक्ष आकडेवारी वगैरे आल्यानंतर. इन्कम टॅक्समध्ये सुद्धा रिफॉर्म्स काय होतात काय नाही त्याच्यावर सुद्धा लोकांचं लक्ष आहे.
अजून माझ्यासोबत काही शेतकरी पण आहेत, शेतकऱ्यांसाठी खूप तुम्ही प्रयत्न केला. काय नाही, आता बजेट सुरू आहे, शेतकऱ्यासाठी काय हवं?
बजेटमध्ये हीच अपेक्षा आहे की नांदेड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून रेल्वेचे प्रश्न आहेत, MIDCचे प्रश्न आहेत, उद्योगाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कर्जमाफी असेल, विमा असेल, असे वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या दृष्टिकोनातून या बजेटमध्ये आम्हा सर्व जनतेला अपेक्षा आहे की यांचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल.
शेतकऱ्यांसाठी काय?
शेतकऱ्यांसाठी प्रचंड शेतकऱ्यांच्या मालाचे भाव कमी झालेले आहेत. शेतकऱ्याच्या मालाला उत्पन्नाला जो खर्च येतो त्याच्यावर आधारित भाव मिळत नाही, त्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि शेतकऱ्याचे जर प्रश्न ह्या ठिकाणी सोडवायचे असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना 2000 मंथली देण्यापेक्षा जे शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि हमीभावाच्या दृष्टिकोनातून या बजेटमध्ये प्रयत्न झाले पाहिजेत असं मला या ठिकाणी वाटतं.
शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे. आपण जाणून घ्या. अजूनही माझ्यासोबत पत्रकार आहेत, त्या त्यांच्याशी विचारतो. काय बजेट सुरू आहे, काय
रेल्वे बजेट सध्या चालू असल्याचा रेल्वेचे प्रश्न आपले नांदेडचे बरेच आहेत. सर्वात मोठा आहे की दुहेरीकरणाचा, मनमाड ते सिकंदराबाद, त्याच्यामध्ये परभणी ते नांदेड झालेला आहे. उर्वरित जो पट्टा आहे तो बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. आणि सर्वात मुख्य आहे की मुंबई आणि पुणे या मार्गावर सर्वात जास्त गाड्याची मागणी आहे, परंतु उलट आहे असं आहे की तेलंगणा आंध्रावाले हैदराबादला गाड्या सोडले परंतु मुंबई पुण्याला गाडी सोडत नाही. आणि आजपर्यंत सापत्न वागणूक भेटली किंवा दुश्मनी काढल्या जाते. सर्वाधिक नांदेड डिव्हिजनमध्ये उत्पन्न आहे रेल्वेचं, परंतु त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न असलेलं सिकंदराबाद या भागामध्ये रेल्वे सुविधा दिल्या जातात, नांदेडला सुविधा दिल्या जात नाही.
अजूनही या अर्थसंकल्पामध्ये अजून काय काय व्हायला रोजगार मिळाला पाहिजे.
अर्थसंकल्पामध्ये बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे होता आणि शेतकऱ्यांना जो आहे त्याच्या मालाचा जे आवक, जे कच्चा माल आहे त्यांचा, शेतकऱ्यांच्या कच्च्या मालाला साठवणूक करण्यासाठी सुविधा मिळाली पाहिजे, जेणेकरून त्यांच्या मालाला भाव मिळेल.
माझ्यासोबत अजून
नाही, रेल्वे वसाहतीचा एक प्रश्न राहिला. मुळात तो रेल्वेच्या जेवढ्या वसाहती आहेत त्यांची आज मोडकळीस आलेल्या रेल्वे वसाहती आहेत, तिथल्या जागेचा उपयोग आहे, त्याच्यासाठी काही विशेष तरतूद या अर्थसंकल्पात, रेल्वे अर्थसंकल्पात करावी अशी तिथल्या नागरिकांची, तिथल्या रहिवाशांची, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या रहिवाशांची मागणी, त्यांना मूलभूत सुविधा तिथे मिळत नाही, त्यासाठी जर विशेष बजेटमध्ये तरतूद करावी अशी अपेक्षा. सोबतच रेल्वेच्या सुरक्षेचा प्रश्न, पोलीस, तिथल्या पोलीस, रेल्वेचे पोलीस, लोहमार्ग पोलीस स्टेशन जे आहे त्यांना अपडेट करायची गरज आहे, त्यांना कनेक्टिव्हिटी त्यांची पण नाही, तिथलाही प्रश्न आहे, रेल्वे अपघाताचाही प्रश्न आहे. त्या सर्वावर अर्थसंकल्पात अपेक्षा आहे की याला विशेष तरतूद करावी. आणि आता शहासाहेब म्हणल्याप्रमाणे शेअर बाजार जरी कोसळला असला तरी अजून अर्थसंकल्पातल्या काही घोषणा भविष्यात होतील. थोड्या वेळाने आपण आता तर अपडेट चालू आहे.
हे होते ज्येष्ठ पत्रकार आणि काही इकडले सर्वसामान्य लोक आहेत, त्यांची जी अपेक्षा आहे की शेअर जो अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना हमी भाव भेटावा आणि रेल्वेचा लवकरात लवकर प्रश्न सुटावा आणि काही कर्मचाऱ्यांना जो राहण्यासाठी किंवा अपडेट देण्यासाठी त्यांनाही नियोजित जागा मिळावा. नांदेडहून कुंवर मधले न्यूज स्टेट.
करो ना, बंद करो ना इधर से. Leave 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 leave.